अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी वसई विरार महानगरपालिकेतल्या घरांबद्दल जो या ठिकाणी मुद्दा उपस्थित केलाय, एक पहिली गोष्ट अशी की त्यांनी स्वतःच सांगितलं की ही महानगरपालिका 3 जुलै 2009 ला स्थापन झाली आणि त्याच्या अगोदर सिडको असताना त्या संपूर्ण परिसरामध्ये जवळजवळ 41 इमारती त्या तिथे बांधल्या गेल्या. त्याच्यानंतर महानगरपालिका झाली, महानगरपालिकेनं पाणी जोडलं, सगळं झालं, परंतु सुप्रीम कोर्टानं स्पष्ट असे निर्देश दिले की हे अनधिकृत बांधकाम आहे, त्याच्यामुळं तिथे जे काही सुमारे 8,000 लोक राहतात त्यांची घरं डिमॉलिश करावी अशा पद्धतीनं स्पष्ट निर्देश सुप्रीम कोर्टाचे होते. त्या पद्धतीने ही कारवाई झालेली आहे. परंतु सन्मान्य सदस्यांनी जे उदाहरण दिलं ते उदाहरण आणि हे त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. याच्यामध्ये पुनर्विकास जर करायचा असेल आणि त्यांचं पुन्हा त्यांना घरं द्यायची असतील त्याच्यामध्ये मला असं वाटतं की महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेबांनी काही दिवसापूर्वी एक बैठक घेतलेली आहे एक धोरण निश्चित करण्यासाठी. त्याच्यासाठी काहीतरी धोरण निश्चित करावं लागेल, त्यासाठी म्हाडाला बरोबर घ्यावं लागेल, सिडकोला बरोबर घ्यावं लागेल, त्या सगळ्या एजन्सीना बरोबर घेऊन हे आपण पुनर्वसन करू शकतो का याची तपासणी करावी लागेल आणि तपासणी नंतरच योग्य तो निर्णय घ्यावा लागेल. महोदय, मी सुरुवातीला जसं सांगितलं की यांचं जर पुनर्वसन करायचं असेल तर याच्यासाठी एक धोरण बनवावं लागेल. सगळ्या एजन्सी ज्या आहेत जी घरं देतात त्या सगळ्या एजन्सीना सोबत घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर एक विस्तृत धोरण बनवूनच योग्य ती कारवाई करणं याच्यावर योग्य ठरेल. म्हणून मी असं म्हटलं की धोरण करण्याच्या संदर्भामध्ये शासन त्याच्यामध्ये निर्णय करेल आणि धोरणानंतर नक्की त्याच्यामध्ये काय आहे हे बघूनच धोरण निश्चित करावं लागेल. कारण ही महानगरपालिका कधी झाली, हे आरक्षण कधी होतं, आरक्षणावर कोणी बांधलं, हे सगळं रेकॉर्ड सुप्रीम कोर्टाकडे आहे. आणि सुप्रीम कोर्टानं थेट हा निर्णय दिला नव्हता, जो उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला होता त्याच्या विरोधात काही मंडळी गेल्यानंतर उच्च न्यायालयाचा निर्णय हा सुप्रीम कोर्टानं कायम ठेवलेला होता. आणि त्याच्यामध्ये पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये सरकारनं असं म्हटलेलं आहे की पुनर्वसन करण्याच्या दृष्टीमध्ये योग्य तो निर्णय हे घेणार आहे, परंतु ते धोरणच नाही, त्याच्यामुळे धोरण निश्चित करावं लागेल आणि धोरणासाठी योग्य ती कारवाई करू.